नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 8:45 वाजले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर अन्वी Shivam आता जस्ट उठले, तर 8 वाजले, यांना खूप उशीर झाला. तर रात्री मोदक बनवले होते, पण मी घरी नव्हतो, तर तुम्हाला दाखवतो आता मोदक. तर आता हे तळून बनवले, त्या दिवशी आम्ही उकडीचे बनवले होते. तर मित्रांनो आता आरती करायची जस्ट, आणि इथे बघा मोदक प्रसाद बनवले, तर रात्री बनवले होते, तर काही अन्वीनी खाऊन घेतले. अन्वीला भूक लागली होती, त्या अन्वी कशी खाऊन घेते अजून.
दीदी तिकडे उष्ट पडलेले उष्ट नको करू.
थांब, त्याच्यात नको ठेवू आता.
घाणी काय मी मारते ना दीदी, तुला नाही जोडून पाडीन.
थांब, मम्मी ओरडली बाय बाय इकडं. चला आता आरती करायची आपल्याला, तेल वगैरे टाकून घेऊ आणि बाप्पाची आरती करूया. तर जय गणपती बाप्पा मोरया. तर गणपती बाप्पाची आरती करायची आता जस्ट. बस हां, इकडं भाजी जळाली काय.
तेच इकडे आली ते पाहिलं तिला काय आदरून ठेवा तुला तिथं ठेवून नाही दिलं.
तर मित्रांनो इथं भेंडीची भाजी बनते, तर लक्ष नाही इकडं. तर भेंडीची भाजी जळत चालली इकडे. बाळा पॅन्ट घालून, पॅन्ट घाल ना बाळा, नंगा काऊन राहू राहिला.
आताच टाकले. कळत नाही काय.
नाही जळाली का?
मीच गेले होते पाहून, मी त्यासाठी गेले होते निवांत पाहिजे तिथे बाग आदरून ठेवायला.
मस्त अशी छान अशी भेंडीची भाजी बनते.
पॅन्ट कुठे बाहेर तुझी?
तर मित्रांनो सकाळी एवढी गडबड होते का आवरा सावरामध्ये टाईम भेटत नाही एकदम. तर आता थोडं मी let जातोय आज, म्हणजे 12 वाजता जातोय आता दुपारी, नाही तर रोज सकाळी धावपळ करावं लागायची, 8 वाजता जायचं, जावं लागायचं.
हे ते काय ते पूर्ण खाऊन घ्यायचं मग.
तर 8ला खूप कंटाळा येतो आणि आवरत पण नाही, जेवण पण होत नाही. जेवण न झाल्यामुळे मग तिकडे वडापाव वगैरे खावं लागतं. वडापाव खाल्ला का मग त्याची पोट बीट वाढतं, म्हणजे आपले फॅट वाढते. तर म्हणलं आता थोडा उशिरा जाऊ, तर आज उशिरा जायचं आहे. तर मित्रांनो 2-3 दिवसापासून खूप हाल चालू आहे आणि गावात मस्त गणपती बसले मस्त, ते पण बघायला जायचं आहे, पण टाईम भेटाना. आता एखाद्या वेळी टाईम काढून बघायला जावं लागेल उद्या परवा. अरे hi Anvi, how are you? तर अन्वी इकडे बसली आणि इकडे पॅन्ट घालायचं काम.
तुला कळतच नाही काही. आपण खाऊन उष्ट ठेवलेला तो आधी पूर्ण करायचा, दुसरा मग खायचा. तो खायला बनवलेच ना तुला वेळसारखी करत राहते अंगात.
तर मित्रांनो आज जायचं आहे 12 वाजता, तर जेवण वगैरे करून मस्त छानपैकी जाणार. तर अजून स्वयंपाक बनायची तयारी होती, तर फक्त चपात्या बनवायच्या बाकी आहे. तर भाजी तिकडे झालेली आहे. आणि Shivam तेल सांडन तसं थांब, आता आपण आरती करून घेऊया. आरती करून घेऊया बाप्पाची. तुला करायची ना आरती? हां, आरती गणपतीची. काय काय खाऊ? मोदक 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 लाडू.
राम राम हरे कृष्ण कृष्ण.
तर आता जस्ट आरती झाली, तर शिवम इकडे मोदक खायला भेटलाय. बाप्पाला मोदक नाही ठेवला
दिले ना बापा मला इकडे ते बाळा उष्ट करू राहिलाय.
हा का? आता अन्वी उष्ट करत होती मागाशी, आता शिवम उष्ट करू राहील ना. तर जस्ट आरती झाली बाप्पाची. इकडे ठेवले मोदक. चला एक मोदक घेऊया, खाऊया. तर कुरकुरीत असे मोदक झाले.
मध्ये मम्मी पीठ.
हा तुला नुसतं पीठच देऊ खेळायला एक एक चपातीचं.
तर मित्रांनो, मला उकडीच्या पेक्षा तळलेलेच मोदक आवडते.
गणपती लवकरच मोदक करते.
मम्मी पीठ.
ते उकडीचे मोदक तांदळाच्या पिठात बनवले होते मित्रांनो.
तुम्हाला आधीच तांदळाचं आवडत नाही, फक्त ऑनलाईन भात आवडते.
हां, तर ऊन पडले. काय करते रे पोरांना? ते काय खेळायला मी कशाला काढले ते? तुला खेळायला दिले का ते खोकं? काढ ते, काढ लवकर, ते मला न्यायचंय.
त्या हाताखाली काही ठेवायचंच नाही. उद्या की पोरं चिकट करून टाकला असं आता ते
काढ सगळं, रिकामं कर.
काय खेळायचं हे कळत नाही तिला. ती थकली जाते, तिला कळत नाही.
तर मित्रांनो, आज आहे, आज किती तारीख आहे? शुक्रवार आहे का आज? 13 तारीख आहे वाटतं आज. तर गणपती उठायला 17 तारीख, पण 4 दिवस राहिले.
आज सातवा दिवस आहे गणपतीचा.
तर छान अशा चपात्या होत्या. चला पोरांनो इकडे बसा, ठेव इकडं. ते काही पण खेळायला घेतं. तर शिवमचं मस्त मोदक खायचं काम चालू आहे. तर मित्रांनो, 2-3 दिवसापासून ऑर्डर खूपच कमी झाले. तर ऑर्डर पण कमी पडत आहे, पाऊस पण नाही पडत आहे. तर घरी पण 1 महिना झाला घरी गेलो नाही अजून. तर घरी जायचं आहे, घरचे पण व्लॉग तुम्हाला बघायला भेटतील. पुढच्या हप्त्यात जायचा प्लॅनिंग करतोय, तर पुढच्या बुधवारीपर्यंत जाईन मी. तर मित्रांनो <clears throat> just आता बसलोय आरामशीर. तर दूध वगैरे आणून झाले दुकानातून, डेअरीमधून. तर भेटू मित्रांनो पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.